नादुरुस्त मालट्रकला दुचाकीची धडक, एक ठार. धुळे सुरत महामार्गावरील उच्ची शेवडी गावाच्या फाट्यासमोर नादुरुस्त अवस्थेत उभा असलेल्या मालट्रकला दुचाकीची मागून धडक, एक जण ठार झाल्याची घटना घडली आहे. दुपारी दोन वाजता भामट्या इसऱ्या गावीत राहणार बर्डीपाळा, तालुका नवापूर हे आपल्या दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए ए सदतीस एकतीसने महामार्गावरून भरधाव वेगात जात असताना अचानक त्यांना दुचाकीवरून ताबा सुटल्याने महामार्गावर नादुरुस्त अवस्थेत उभा असलेला माल ट्रक क्रमांक एम एच अठरा ए ए त्र्याहत्तर अडुसष्टला मागील भागात धडक दिल्याने गंभीर दुचाकीस्वार जखमी झाले. यावेळी त्यांना जखमी अवस्थेत गावकऱ्यांच्या मदतीने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते, परंतु त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नंदुरबारला घेऊन जात असताना रस्त्यावरच त्यांचा मृत्यू झालाय. यावेळी नातेवाईकांनी मोठा आक्रोश केला होता. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गाची बिकट अवस्था बघता दररोज अपघाताच्या संख्येत वाढ होत आहे. लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी जयेश वाणी, विसरवाडी प्रतिनिधी.